हाय गाईस, मी आहे काजल. तर आज मी परत तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आले आहे. ते पण आज आमच्या गावची यात्रा आहे. तर आज मी आलेले घाटात गाडी पाहायला. तर चला, मी तुम्हाला गाडी पण दाखवते. कंटिन्यू करा ब्लॉग.
14 सेकंद.
तर त्यानंतर मी ती तुम्हाला बैलाची बारी दाखवली पळवताना. ती बारी काय आपली एवढी छान लागली नाही, मी 14 सेकंदमध्ये गेली ती बारी. त्यानंतर इथं भरपूर असे गाडी वगैरे चालू होते. त्यानंतर मी इथं थोडासा शूट घेत होते, पण खूपच ऊन होतं. ऊन तर बापरे भरपूर होतं. उन्हाचं तर पुढं काढूच नका. ते बघा, गाडा सुटला का बस म्हणजे पटपट असा पळतच सुटतो. तर ऊन तर खूपच होतं. चला म्हणलं काहीतरी थंड प्यावं आपण. त्यानंतर इथं आमच्या ताई फोन करून विचारत होत्या, कारण का आम्हाला दुसरी बारी पण बघायची होती. त्यामुळे त्या म्हणत होत्या किती वेळ आहे त्या बारीला. तर असा फोन चालू होता. आम्हाला दुसरी बारी पण मेन होती बघायची, त्यामुळे आम्ही बारीची वाट पाहत होतो. एवढ्या उन्हात आम्ही गाडी पाहायला आलो होतो. खूपच ऊन लागते. कोणाला कोणाला गाडी बघायला आवडतात नक्कीच कमेंट करून सांगू शकता. बघा, इथं मी गाडी फायनल बघायला पण मी इथं थांबले होते. एवढे मला गाडी आवडतात बघायला की फायनल बघूनच जायचं होतं मला. आणि लाईट लावून त्याशिवाय गाडी चालली होती. अंधार पण खूप झाला होता, गाड्यांना उशीर पण खूप झाला होता. तर म्हटलं फायनल बघितल्याशिवाय मला तर काही घरी जायचं नव्हतं. मला गावात पण जायचं होतं देवीच्या पाया पडायला. त्यानंतर आम्ही इथं आलेलो आहे गावात, देवीच्या पायावर पडून झालेलं आहे. तर आम्ही थोडंसं खरेदी करायसाठी बाहेर म्हणजे फिरत होतो. तर आम्हाला असं काही सुचतच नव्हतं काय घ्यावं काय नाही. तर इथं पोरांचं पण चाललं होतं, आई आम्हाला ट्रॅक्टर घे वगैरे हे चाललं होतं. म्हटलं चला थोडीशी खरेदी पण करा पोरांसाठी. पोरांना थोडंसं फिरवलं वगैरे, खाऊ पिऊ घातलं. आणि त्यानंतर आता म्हणजे काही वस्तू घेतल्या. आणि चला मी तुम्हाला पुढं दाखवते मी कशी आहे यात्रा आमची.